त्यानंतर मी गणेश जगतापांना विनंती करतो की अर्जुन चोरगे साहेबांना या ठिकाणी त्यांनी सन्मानित करावं. ठीक आहे. त्यानंतर आमच्या Archana Patil madam PSI या ठिकाणी संतोष खोपडे स्वराज मंडळाचे
झाली ना?
त्यांचा सन्मान करावा. वैभव सोरे साहेब आले
आहेत तिकडे पलीकडे.
हा?
ते आजच आम्ही बघितलं का?
येत असेल तर बघा. त्यानंतर मी वामनतात्या जगतापांना विनंती करतो.
साहेब का येतात साहेब.
wamanjagtap आपण ऋषिकेश अधिकारी यांना या ठिकाणी उपस्थित देऊन त्यांचा सन्मान. काढा त्या.
सर. रोज दोन दोन ओळी लिहिण्यासाठी.
मला वाटतं अधिकाऱ्यांनी स्थानापन्न झालं तरी चालेल. मी आता पत्रकारांच्या ज्या भेटवस्तू आहेत त्या या सगळ्या मान्यवरांच्या देण्यात येत आहे. सर्वप्रथम ज्येष्ठ पत्रकार आमचे दत्तानाना भोगले, मी गणेशला विनंती करतो की नानाला या ठिकाणी.
तीन द्या. दोघा दोघा तिघा तिघांना द्या.
ठीक आहे. त्यानंतर पत्रकार संघाचे अध्यक्ष पत्रकार सुधीर भाऊ गुरव यांचाही प्रवीण पवार यांनी भेटवस्तू देऊन सन्मान करावा. चला तर मी त्यांचं नाव. त्यानंतर ए पी माने.
भाऊ.
नंतर राजेंद्र बर्गे. ठीक आहे का तुम्ही?
ATM.
Rajendra Barge, Nilesh Jagtap.
Raju.
शिवमी. यानंतर जीवन कड. ये, शिवमी. त्यानंतर आमच्या महिला भगिनी सुनीता कसबे. कसबे मॅडम या. जरा टाळ्या वाजवल्या का हरकत नाही. कौतुक करतोय.
फोटो पाठवणार असाल तर द्या, काढा.
पैसे पडतील.
तू कोणाला पाठवतो का?
100 रुपये कॉपी.
गणेश मुळीक. चला गणेश मुळीक, चला.
बघू सांगू.
अमृत भांडवलकर.
बघू.
काय व्हिडिओ आहे माझ्याकडे, ते पाहते त्यांना. वाबळे गेलं तेव्हा होतं का नव्हता मोबाईल हातात माहिती.
बघू. अमृता झाला.
त्याच्यात आहे ना, भाऊकडे आहे ना.
मला आता बंडू काका जगताप मला द्यायला लागेल.
बघू.
हो.
जीवन.
जेवण झालं
काही पत्रकार मंडळी थोडीशी उपस्थित नाही, पण त्यांचे
नवीन वर्षाच्या शुभारंभानिमित्त wamanjagtap यांनी पत्रकार दिन आणि पोलीस दिन या दोघांचं औचित्य साधून त्या निमित्ताने पोलीस अधिकाऱ्यांना आणि शहरातील महत्त्वाच्या पत्रकारांना भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी निमंत्रित केलं. यामध्ये सासवड पोलीस स्टेशनचे मुख्य निरीक्षक, माननीय पोलीस अधिकारी, नंतर PSI Arjun Torge साहेब, खंडागळे साहेब यांनी कार्यक्रम घेतला. ते वामन तात्या, भाजपचे सत्येश जगताप, गणेश जगताप आणि गणेश हे मंडळाचे अध्यक्ष, अजय मित्र मंडळाचे अध्यक्ष प्रवीण जगताप, प्रवीण पवार अशा सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अनिल बापू जगताप राहिले. या सर्वांच्या उपस्थित हा कार्यक्रम संपन्न झाला आहे आणि या कार्यक्रमाला मी सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि सर्वजण आल्याबद्दल आभार मानतो.
आपण या सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल सासवड पोलीस स्टेशनच्या वतीनं मी सर्व पत्रकार बांधवांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. तसंच आज ह्या कार्यक्रमाचं औचित्य साधून मला एवढं सांगावंसं वाटतं की सध्याच्या ज्या युग बघितलं तर प्रिंट मीडिया आणि सोशल मीडियाच्या जगामध्ये सध्या प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, यांच्या बाबतीत पत्रकारिता हे एक बदलाचं मोठं आणि प्रभावी माध्यम बनलेलं आहे. बदलापूरची घटना असेल, वाल्मिक कराड प्रकरण असेल, सोशल मीडियामधून आणि प्रिंट मीडियामधून काय होऊ शकतं किंवा मीडिया ट्रायलचा काय परिणाम होऊ शकतो हे आपल्याला यामधून दिसून आलेलं आहे. किंवा पोर्शे कार अपघात प्रकरण असेल, प्रिंट मीडियाचा खूप मोठा प्रभाव समाज माध्यमावर आणि जनतेवर पडत असतो आणि त्याचा दुसरा परिणाम प्रशासनावरही पडत असतो. आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी एवढं सांगेन, जसं लोकशाहीमध्ये शासन, पार्लमेंटरी बोर्ड असेल, लोकशाही संसद असेल, विधानसभा, विधान परिषद असतील, राज्यसभा असेल, काय शासन हे मुख्य आमचा पहिला पाया जरी असला, दुसरा पाय प्रशासन आहे. प्रशासनाला जर काम करायचं असेल तर शासनाने घेतलेले निर्णयाची अंमलबजावणी करताना त्यांची आम्हाला जेवढी आवश्यकता असते तेवढीच आवश्यकता चौथा स्तंभ म्हणून आम्हाला लोकशाहीमध्ये पत्रकारांची सुद्धा असते. तुमच्याकडून आम्हाला चांगल्या आणि प्रभावी माध्यमातून मदत होण्याची अपेक्षा असते. मी एक छोटंसं एकच उदाहरण देतो तुम्हाला, तुमच्या मदतीमुळे काय बदल घडू शकतो. मी सांगलीमध्ये असतानाचं उदाहरण सांगतो तुम्हाला. एका शेतकऱ्याच्या कामासाठी त्यांना आत्मदहनाचा इशारा दिलेला होता. तो शेतकरी अगोदर 2 दिवसापासून गायब होता आणि तो कुठे येणार आहे ह्या काय माहीत नव्हतं. तो आदल्या दिवशीच त्या जिल्हाधिकाऱ्याला बिल्डिंगच्या वर जाऊन बसलेला होता आदल्या दिवशी रात्रीच, आणि तो मिळून येत नव्हता. त्यानंतर एका पत्रकार होते आमच्या सांगलीमधले, मित्र होते चांगले, त्यांनी आम्हाला फक्त सांगितलं की साहेब तो ऑलरेडी वर जाऊन बसलेला आहे आणि तो 2 मिनिटामध्ये खाली येऊन आत्मदहन करतोय. आणि त्याची म्हणजे ती मानसिकता पूर्णतः ही झालेली होती. शेतातील रस्त्याचा विषय होता, वर्षानुवर्ष ते चालत आलेलं होतं 2 पिढ्या, त्यामुळे तो हतबल झालेला होता. आणि त्यांना आला आणि अचानकमध्ये आम्हाला माहिती मिळाली. आम्ही तिथं पोहोचेपर्यंत त्यामुळे त्या शेतकऱ्यानं त्या कलेक्टर ऑफिसच्या आतमध्ये रॉकेल वगैरे ओतून स्वतःमध्ये म्हणजे त्यामध्ये काडी टाकलेली होती. म्हणजे एवढा भयंकर प्रकार, म्हणजे त्यामुळे त्याचा जीव सुद्धा जाऊ शकला असता. परंतु आम्हाला फक्त एक 5 मिनिट अगोदर त्याने अलर्ट केलं आणि आम्ही तिथं पोहोचू शकलो आणि त्यामुळे एका व्यक्तीचा जीव वाचू शकला. म्हणजे मला एकच सांगायचं आहे, शासन आणि प्रशासन यांनी पत्रकार यांनी जर एकमेकांच्या हातात हात घालून काम केलं तर त्याचा काय बदल घडू शकतो, खूप मोठे परिणाम त्यामध्ये दिसू शकतील. चांगल्या सकारात्मक बातम्या तुम्ही आमच्याविषयी लावल्या किंवा आमच्याविषयी सकारात्मक मत मांडलं तर त्याचा जनमानसामध्ये चांगला सकारात्मक परिणाम होतो आणि शासन म्हणून आम्हाला तुम्ही खूप मोठी प्रशासनाला मदत करू शकता. पत्रकार म्हणून आपण आम्हाला खूप मोठी मदत करू शकता. अशा मदतीची अपेक्षा मी आपल्या सर्वांकडून व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला पत्रकार दिनाच्या आणि ते कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो. Thank you.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपले वामन तात्या आहेत त्यांचे आभार मानतो. त्यांनी पोलीस आणि पत्रकार यांना एका मंचावर आणलेले आहे. माझे सहकारी असतील, गणेश जगताप असतील किंवा साकेत असेल, ते नेहमी पोलीस स्टेशनला असतात. आणि आम्ही जेव्हा पोलीस म्हणून काम करतो तेव्हा आम्हाला पत्रकारांचा एक चांगला सहभाग लागतो. किंबहुना काही काही वेळा पत्रकारांची अशी तक्रार असते की तुमचे प्रेस नोट असतात ते तुमच्यापर्यंत येत नाहीत. प्रॉब्लेम असा होतो की तुमचे 4-5 ग्रुप आहेत पोलीसच्या ह्याचे व्हॉट्सअपचे. त्यामुळे मी असं एक आता याच्या कार्यक्रमातून आवाहन करतो की एक कुठला तरी पत्रकाराचा ग्रुप तयार करा. त्या ठिकाणी मी किंवा माझे उपजिल्हा अधिकारी असेल तर तुम्हाला तो म्हणजे घर बसल्या तुम्हाला ते मिळेल प्रेस नोट, तुम्हाला माहिती जसं आम्ही वरिष्ठांना देतो तसे.
आणि पोलिसांनीच ते पत्रकारांचा ग्रुप करून.
मी पण तेच म्हणणार होते, तुम्ही सासवड पोलीस स्टेशन असा ग्रुप करा, पत्रकार ग्रुप, आणि त्याच्यावर येऊ द्या सगळं.
ॲडमिन दुसऱ्याला ठेवू नका. पत्रकार लोक पत्रकार ह्याला काढ त्याला तो स्वतःचाही करतात.
ठीक आहे, मग तुम्ही आमचे पोलिसांमार्फत एक ग्रुप ॲडमिन करून
हा म्हणा,
हां.
एक
इथं वाद व्हायला लागले, तुम्ही हा म्हणा.
आव्हान.
एक तसा व्हॉट्सअपचा ग्रुप तयार करतो. आणि खरं पोलीस रेझिंग डेचा अर्थ असा की 2 ते 7, 2 जानेवारी या दरम्यान आम्ही कायदेविषयक, सुरक्षाविषयक माहिती देतो. पण आता ज्या 1 तारखेपासून आपण जर बघितलं असेल, सासवडचा ग्राफ असेल, आज तारीख 24 आहे, म्हणजे जवळजवळ 36 गुन्हे दाखल केलेत. त्यापैकी 1-2 गंभीर गुन्हे होते, त्याच्यामध्ये आम्ही व्यस्त होतो आणि तरी आम्ही रस्ता सुरक्षा सप्ताहामध्ये साजरा केला. तर हा जो उपक्रम आहे हा खरंच प्रशंसनीय आहे, त्याबद्दल मी धन्यवाद.
धन्यवाद.
सासवड पोलीस स्टेशनमध्ये 2 तारखेला नुकत्याच झालेल्या पोलीस दिनानिमित्त 6 जानेवारीला झालेल्या पत्रकार दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणारे सासवडचे PI Rishikesh अधिकारी साहेब, त्याचप्रमाणे पाटील साहेब, चौधरी साहेब, त्याचप्रमाणे खंडागळे मामा, या सर्वच अधिकाऱ्यांच्या बरोबर पत्रकारितेमध्ये काम करत असताना त्यांचं कुठेतरी कौतुक करायचं आणि त्यांच्यावरती पाठीची थाप कौतुकाची थाप टाकायची. या निमित्ताने कार्यक्रमाला उपस्थित असणारे पुणे जिल्ह्याचे युवकचे भाजपचे अध्यक्ष साकेतदादा, त्याचप्रमाणे अनिल बापूये, प्रवीण शेठ पवार आहेत, संतोषदादा खोपडे, त्याचप्रमाणे श्रेयस जगताप, ओंकार जगताप, गणेशदादा जगताप आहेत माझे सहकारी, चेतन जगताप, कुलदीप निबले, संभाजी जगताप, शुभम, सर्वच सहकाऱ्यांच्या सहकार्याने कायमच आपण वेगवेगळे कार्यक्रम करत असताना महत्त्वाचं म्हणजे पत्रकारांचं मला या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं सोशल मीडियाचे, यूट्यूब चॅनलचे जे काय पत्रकार आहेत ते सुद्धा सर्वांचंच या ठिकाणी चांगलं मोलाचं सहकार्य लाभतं. काही वेळेला काही प्रसंग असे असतात की एक छोटंसं उदाहरण देतो की आता नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निमित्ताने सासवडमध्ये या ठिकाणी माझ्या वतीने एक होर्डिंग लावण्यात आलं होतं. त्या होर्डिंगच्या बातम्या वेगवेगळ्या प्रसारमाध्यमातून वेगवेगळ्या प्रकारे आल्या. पत्रकारांचं कामच ते असतं की जे स्पष्ट आणि जे खरं आहे ते लिहायचं. मग प्रत्येकजण आपल्या आपल्या कलागुणांनी लिहित असतो, कोणी वैयक्तिक नावं टाकून लिहितो, कोण पक्षाच्या राजकीय कार्यक्रमाच्या निमित्ताने इतर नेते मंडळीचं नाव न टाकता अशा पद्धतीनं राजकीय वलय त्याला राजकीय रंग देऊन त्या ठिकाणी मांडतात. चांगली गोष्ट आहे. पण त्याचप्रमाणे या निमित्ताने मी एक पत्रकारांना माझी एक नम्र विनंती आहे की सासवड शहर आपल्या देशामध्ये संत गाडगेबाबा अभियानमध्ये देशामध्ये प्रथम क्रमांकाने सातत्याने येते. 7 वेळा महाराष्ट्र राज्याचा संत गाडगेबाबा अभियान पुरस्कार सासवडला मिळालेला आहे. त्याचप्रमाणे बाकीच्या जसं तुम्ही तत्परता दाखवली फ्लेक्सच्या बाबतीत, त्यामध्ये पोलीस प्रशासन असेल, सासवड नगरपालिका असेल, याच बाबतीत बाकीच्या बी बातम्या पत्रकारांनी या ठिकाणी मग अतिक्रमण असतील किंवा रस्त्यांच्या दुरवस्था असतील, पाण्याची सोय नसेल, लाईटची व्यवस्था नाही आहे काही ठिकाणी, किंवा कचऱ्याचे समस्या असतील किंवा शौचालयाच्या समस्या या ठिकाणी प्रामुख्याने आहेत. अशा बाकीच्या पण समस्या या ठिकाणी पत्रकारांनी नुसतं कोणाच्या तरी संबंधामुळं कुठंतरी त्या आरिफच्या दुकानात तिथं बसायचं आणि पत्रकारांनी त्याची बातमी नाही द्यायची, असं आमच्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्यावर बी अन्याय नाही करता असे अतिक्रमण बी डिपार्टमेंटला सांगून सारखं सारखं तिथलं अतिक्रमण काढतोय आम्ही. तिथं बॅरिकेड लावतो, बॅरिकेड काढतो, परत ते संध्याकाळी काढतात, परत सकाळी ते त्यांच्या सोयीनुसार लावतात. गावामध्ये या ठिकाणी वाहतुकीचा प्रश्न आहे. तर मला सांगायला आनंद होतोय की मागच्या महिन्यात या ठिकाणी अजितदादांनी जे जिल्हा नियोजनचं पालकमंत्रीपद घेतलं, त्यानंतर मी साहेबांशी चर्चा करून, DYSP साहेब आपले बर्डे साहेबांशी चर्चा करून सासवडला एक ट्रॅफिकला किंवा चांगल्या प्रकारचे रस्त्याची आपल्या इथं एकेरी वाहतूक आणि सिग्नल मिळावे या ठिकाणी ट्रॅफिक सिग्नलसाठी मी दादांना विनंती केली आणि दादांनी मला या ठिकाणी त्याला मान्यता दिलेली आहे. थोड्याच कालावधीमध्ये साहेबांनीच मला ट्रॅफिक सिग्नलसाठी त्यांचा एक ओळखीचा माणूस आहे तो दिला आहे आणि थोड्या दिवसात आपल्याला महिन्या दोन महिन्यात आपल्याला ते काम करायचं. ज्या वेळेला ते काम होईल त्यावेळेला ट्रॅफिक सिग्नल बसतील, त्यावेळेला रस्त्याची जी एकेरी वाहतूक असते आपली तुमच्या पोलीस स्टेशनच्या पोलीस डिपार्टमेंटच्या बाबतीत, तर तिथं गाड्यावर पार्किंग करणं हे करणं त्यातसुद्धा आपण एक सूत्रता आणून सासवड शहर कसं चांगलं राहील अशा प्रकारची एक विनंती पत्रकार बंधूंना करतो. तुम्ही चांगलं लिहिता त्याच्याबद्दल परत एकदा सगळ्यांचा आभार मानतो आणि आपण या छोट्याशा माझ्या कार्यक्रमाला स्वतः न फोन करता आपण नुसत्या मेसेजवरती आला त्याच्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. साहेब लोकांचे पण सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
करतात मग तिथं वामन जगताप असो, साकेत असो किंवा प्रवीण पवार असो, थोडंसं त्याबद्दल बोलणं लिहिणं हे गरजेचं आहे. आणि माझं म्हणणं अतिक्रमणाचा जो विषय आहे तर माझं म्हणणं अतिक्रमण जेव्हा काही नगरपालिका किंवा त्यांचे अधिकारी निघतात तेव्हा तुमच्यासारखे काही अधिकारी पदाधिकारी किंवा नेते फोन करतात तर ती जरा थोडीशी प्रथा जर बंद झाली तर काही प्रथा काही जणांचे फोन असतात.
नाही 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 नाही, चुकीचं सांगताय. ऐका ना संभाजीराव, हो संभाजीराव, संभाजीरावला विचारा.
अतिक्रमण काढू नका म्हणून, त्यामुळे त्या दृष्टीने
ऐका की, ऐका की संभाजीराव, तुला माझा बॅनर काढताना कसं वाटतं? फोटो कुणी काढायला लावला, बातमी लावायला लावली?
तुम्हीच म्हणले फोटो काढून मला उलटा.
गणेशराव, तुम्ही माझी बातमी लावली वैयक्तिक.
अतिक्रमणात सांगतोय, अतिक्रमण.
ऐका ना एक मिनिट, अहो ती सार्वजनिक होती, पण मी तुम्हाला परवा भेटलो, काय बोललो का तुम्हाला मी?
हा, वैयक्तिक नाही लावली, सार्वजनिक बातमी होती.
नाही ती परवा अंगावर नाही घेतलं.
त्यामुळे हे ऐका, त्यामुळे ह्या घडामोडी पत्रकारांनी हे जे सामाजिक काम करतात त्यांच्यात ते होणार सातत्यानं, पण त्यातूनही चांगलं काही वेचून आपण ते पुढे जाण्याचा प्रयत्न करूया, हे आजच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो.
पोलीस शहर स्वच्छ आहे, आपण
बाकीचं बी काढा ना उलट, छान झाले की आम्ही कुठे काय म्हणतो.
आणि या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन मी साकेतला विनंती करतो की त्यांनी या सर्व कार्यक्रमाचा आभार व्यक्त करावे आणि त्यानंतर एक ग्रुप फोटो त्यांची शिंदेचं म्हणणं आहे घ्यायचा आहे, तो कुठे घ्यायचा तो सेट करेल. आभार प्रदर्शन झाल्यानंतर ग्रुप फोटो.
बाहेर घेऊ, बाहेर पोलीस स्टेशनचा बोर्ड
फोटो बाहेर घे.
खरं तर आज पत्रकार दिन आणि पोलीस दिनानिमित्त जो कार्यक्रम सासवड पोलीस स्टेशन येथे आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचे आयोजन wamantatyajagtap मित्र परिवाराच्या वतीने करण्यात आले. त्याबद्दल मी प्रथमतः पत्रकार बांधवांना आणि या ठिकाणी बसलेले सगळेच वरिष्ठ अधिकारी यांना शुभेच्छा देतो. खरं तर तात्यांनी आता बरंच काही गोष्टी सांगितल्या, पत्रकार बांधवांनी सांगितल्या, परंतु सामाजिक जीवनात काम करत असताना प्रत्येकाची एक साखळीची कडी आहे, जे प्रत्येकाचा एकमेकावरती अंकुश आहे आणि तुमच्या मार्गदर्शनाशिवाय सुद्धा आम्ही काम करू शकत नाही, साहेबांच्या मार्गदर्शनाशिवाय सुद्धा आम्ही काम करू शकत नाही. तात्यांनी त्यांच्या भावना मांडल्या, तात्यांबद्दल थोडंसं आता बरंच पत्रकार बांधवांनी यांनी सांगितलं, परंतु सासवड शहरामध्ये अनेक छोटे मोठे उपक्रम असतील, तळागाळातल्या सर्वसामान्य जे लोक आहेत, गरीब लोक आहेत, नगरपालिकेचे आमचे सफाई कर्मचारी असू द्या, हॉस्पिटलचे कर्मचारी असू द्या, त्यांना कायमस्वरूपी तात्या आत्ताच करतात असं नाही, परंतु आम्ही पण फार वर्षापासून पाहतोय की तात्यांना एक तळमळ असते आणि आज खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आज या ठिकाणी सासवड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अधिकारी साहेब असतील, पाटील साहेब असतील, चोरगे साहेब असतील, खंडागळे साहेब असतील, त्याचबरोबर सर्वच कर्मचारी वर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. तर मी साहेबांना सांगतो की अशाच प्रकारे राजकीय जोडे ज्या प्रकारे सांगितलं ताकवले साहेबांनी की बाजूला ठेवून असं एक सलोख्याची मिटिंग तुम्ही कायमस्वरूपी लावावी, यामार्फत सगळ्यांचं एक बॉन्डिंग राहील, ज्यामार्फत पत्रकारांच्या काय अडचणी असतील, तुमच्या काय समस्या असतील. आता ताकवले साहेबांनी पण सांगितलं की कुठेतरी प्रत्येक ठिकाणी अडचणीच्या बाबतीत कुठेतरी पदाधिकाऱ्यांचा फोन येतो, परंतु माझं म्हणणं असं आहे की ज्या ठिकाणी चुकीचं आहे त्या ठिकाणी तुम्ही 100% लिहिलं पाहिजे. तात्यांनी बी त्यांच्या भावना मांडल्या, साहेब बी कारवाई करतात, पुढे एखादं चुकीचं असेल तिथं पण कारवाई करतात, परंतु चांगल्या प्रकारे कुठेतरी सगळ्यांचं एक बॉन्डिंग राहिलं तर सासवड शहरामध्ये ज्याप्रमाणे आता त्यांनी सांगितलं की जो गुन्हेगारीचा विषय साहेबांनी खूप चांगल्या प्रकारे आता काम केलं, सर्वच या ठिकाणी स्टाफचं तर विशेष आभार मानतो की 8-10 दिवसापूर्वी आता एक वेगळं वातावरण आपल्या तालुक्यामध्ये निर्माण झालं होतं गुन्हेगारीच्या बाबतीत, तर साहेबांनी त्याच्यावरती वेळीच आता कंट्रोल आणलं, बऱ्याच जणांच्या मोक्या अंतर्गत कारवाई आता सासवड शहरातून त्यांचं लगेच गुन्हेगारी केल्यानंतर गावातून एक वरात काढली आणि पत्रकार बांधवांनी पण ती बातमी फार मोठ्या प्रमाणात लावल्यामुळं सर जो गुन्हेगारी प्रवृत्तीची लोक आहेत यांचा इफेक्ट झाला की बाबा आता प्रशासन पत्रकार हे सतर्क झालेले आहेत. त्यामुळं आपण सर्वांचं सहकार्य असं कायम राहावं. तात्यांचं मी पुन्हा एकदा आभार मानतो, तुम्ही असा एक चांगला उत्कृष्ट असा कार्यक्रम केला त्याबद्दल सगळ्यांच्या आल्याबद्दल मी wamantatyajagtap मित्र परिवाराच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो.